कच्च्या कैरीपासून आपण वेगवेगळ्या रेसिपीज बनवत असतो, त्याचप्रमाणे आज आपण एक नवीन रेसिपी बनवणार आहोत. नमस्कार, मी तेजू आणि Teju village kitchenमध्ये आपण आज बनवणार आहोत वर्षभर टिकणारा चटपटीत गुळांबा. तर गुळांब्यासाठी आपण कैरी वापरायची कोणती, त्यासाठी घरीच मसाला बनवायचा कसा, त्यासाठी लागणारे साहित्य अगदी परफेक्ट मापाने मी पूर्ण मेजरमेंट सांगितलेलं आहे. तर चला मग अगदी वर्ष ते दोन वर्ष टिकणारा चटपटीत गुळांबा बनवायचा कसा, रेसिपीला लगेच सुरुवात करूया. त्यासाठी आपल्याला लागणार आहे कलमी कैरी. तर इथे मी कलमी कैरी घेतली आहे, बाजारामध्ये अगदी इझिली मिळते. तुम्ही एक किलो कैरीचे बनवा किंवा अधिक बनवले तरीही चालेल. तर इथे मी मेजरमेंटनुसार एक किलो कच्ची कैरी घेतली आहे, तीही कलमी. आता ही कलमी कैरी मी चार तास पाण्यामध्ये भिजवत ठेवली होती आणि त्यानंतर ही कैरी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. तुमच्याकडे जर कलमी कैरी मिळत नसेल ना तर राजापुरी किंवा तोतापुरी कैरी घेतली तरीही चालेल. आता ही कैरी आपण स्वच्छ कापडाने कोरडी करून घ्यायची आहे. अगदी एकही पाण्याचा थेंब किंवा ओलसरपणा या कैरीला अजिबात असायला नको. तर इथे मी कैरी अगदी कोरडी करून घेतली आहे आणि आता या कैरीचे दोघंही बाजूचे टोक आपण चाकूच्या साहाय्याने कापून घ्यायचे आहे. कैरी निवडत असताना हातामध्ये घेऊन घ्यायचे आहे आणि नरम जर लागत असेल ना तर कैरी अजिबात घेऊ नका. आपल्याला कडक, टणक आणि भरगच्च अशी कैरी घ्यायची आहे. कैरी घेतल्यानंतर ती घरी आणून चार तास पाण्यामध्ये भिजवत ठेवायची आहे आणि चार तासानंतर स्वच्छ कापडाने पुसून घ्यायचे आहे आणि पुसल्यानंतर आपल्याला अशा प्रकारे त्याची साल पूर्ण काढून घ्यायची आहे. कैरीच्या पूर्ण साली काढल्या गेल्या ना की लगेचच आपल्याला कैरीचे काप करून घ्यायचे आहेत किंवा बारीक बारीक तुकडे केले तरीही चालतील, वेफरसारखे किसून घेतले तरीही चालतील किंवा अगदी बारीक किसणीने आपण कैरी किसून घेतली तरीही चालेल. तर इथे मी एक बारीक किसणी घेतलेली आहे आणि ह्याच किसणीने आपण कैरी किसून घेणार आहोत. कैरी किसत असताना अगदी एकाच डायरेक्शनने जर आपण कैरी व्यवस्थित किसली ना तर छान लांब सडक काप तयार होतात. जर तुमच्याकडे बटाट्याचा किस करण्याची किसणी असेल ना तर त्याने तुम्ही हा किस करू शकता, अगदी छान गुळांबा तयार होतो. तर अशा प्रकारे एकाच डायरेक्शनने आपण व्यवस्थित कैरी किसली ना तर छान लांब सडक काप तयार होतो आणि छान गुळांबा तयारसुद्धा होतो. आणि जेव्हा आपण हा गुळांबा तयार करून बरणीमध्ये भरतो ना तर याचे काप अतिशय छान दिसतात. आता हा किस जरा साईडला ठेवूया आणि मसाला कसा करायचा ते बघूया. तर एका डिशमध्ये मी काही खडे मसाले घेतले आहेत, त्याची क्वांटिटी बघून घेऊया. त्यासाठी अर्धा चम्मच बडीशोप, अर्धा चम्मच जिरे, अगदी पाव चम्मच मेथीदाणा, एक चम्मच अख्खा धने, दोन लवंग, दोन हिरवी विलायची, दोन एक इंचाचे दालचिनीचे तुकडे आणि चार काळी मिरी. तर अशा प्रकारे मी साहित्य घेतले आहे. जर तुमची कैरीची क्वांटिटी जास्त असेल तर तुम्ही मसाल्याची क्वांटिटीसुद्धा वाढवू शकतात. तर इथे मी एक कढाई गरम करत ठेवली आहे आणि ह्याच कढाईमध्ये आपल्याला हे खडे मसाले फक्त अगदी कडक गरम करून घ्यायचे आहेत. खूप धूर निघेपर्यंत आपल्याला अजिबात परतवायची गरज नाही, फक्त अगदी कडक गरम होईपर्यंत आपल्याला हे मसाले परतून घ्यायचे आहे, जेणेकरून त्यामधील थोडावा ओलावा असेल तर तो पूर्ण निघून जाईल आणि त्यामधील जेवढेही इसेन्शियल ऑइल असेल ते रिलीज होईल आणि मसाल्याला छान सुगंधसुद्धा येईल. तर अशा प्रकारे आपण हाताने चेक करून घ्यायचं आहे, हाताला जाणवेल एवढं कडक गरम करून घ्यायचं आहे आणि लगेच एका डिशमध्ये काढून आपण हे जे खडे मसाले आहेत ना पूर्ण गार करून घ्यायचे आहेत. लक्षात घ्या, मसाला गरम झाला ना की लगेच आपल्याला मिक्सरमध्ये अजिबात दळायचा नाही, तर पूर्ण अगदी थंड होऊ द्यायचा आहे आणि थंड झाल्यानंतरच आपल्या एका मिक्सरच्या भांड्यामध्ये हा मसाला अगदी दाणेदार दळून घ्यायचा आहे. खूप जास्त पीठ बनवायची गरज नाही, तर फक्त दाणेदार आपल्याला हा मसाला दळून घ्यायचा आहे. तर त्यामध्ये आपल्याला टाकायचे आहे अगदी पाव चम्मच हळद. हळद टाकल्यानंतर आपण पाव चम्मच हिंगसुद्धा टाकणार आहोत. त्यानंतर आपण टाकणार आहोत अर्धा चम्मच चवीपुरता मीठ. आणि आता अगदी दाणेदार आपण असं पीठ तयार करून घेणार आहोत. खूप जास्त फाईन पावडर करण्याची गरज नाही. तर इथे तुम्ही बघू शकता अगदी दाणेदार पीठ तयार झालेलं आहे. आणि दाणेदार पीठ तयार झालं की आपण हा मसालासुद्धा आता जरा वेळ आपण साईडला ठेवूया. या मसाल्याला खूप जास्त छान फ्लेवर असतो, त्यामुळे हा मसाला तुम्ही घरीच तयार करा. दुकानातून अजिबात रेडीमेड पावडर आणू नका, कारण त्यामधील पावडरचे जेवढेही सुगंध असतात ते निघून गेले असतात, त्यामुळे तुम्ही घरीच पावडर तयार करा. आता परत त्याच कढईमध्ये आपण तूप गरम करून घेऊया एक चम्मच आणि ह्या तुपामध्ये आपण टाकूया कैरीचा किस. तर कैरीचा किस टाकल्यानंतर आपण गॅसची फ्लेम मीडियम ठेवली आहे आणि मीडियम फ्लेमवर आपण कैरीचा किस व्यवस्थित दोन मिनिटांपर्यंत छान परतून घेणार आहोत. त्यामुळे काय होतं की कैरीला छान पिवळसर अगदी मस्त कलर येतो आणि लालसर पडत नाही. तुपामध्ये कैरीचा किस व्यवस्थित परतला गेला ना की मस्त असा पिवळसर छान कलर येतो. आता अशा प्रकारे कलर आला की परत आपण एकदा परतून घ्यायचा आहे आणि या किसमध्ये आपण टाकणार आहोत गूळ. तर इथे मी एक किलो कैरी घेतली होती, त्यासाठी अर्धा किलो आपण गूळ घेणार आहोत. जर तुम्हाला वाटीचे प्रमाण पाहिजे असेल तर दोन वाटी तुम्ही किस घ्यायचा आहे आणि एक वाटी अगदी बारीक किसलेला गूळ घ्यायचा आहे. जर तुम्हाला साखर आणि गूळ दोघंही क्वांटिटीमध्ये टाकायचं असेल ना तर अर्धी वाटी तुम्ही साखर टाकू शकतात आणि अर्धी वाटी तुम्ही गूळसुद्धा टाकू शकता, त्याने सुद्धा छान गुळांबा तयार होतो. तर इथे मी पूर्ण गुळाचाच गुळांबा तयार करते आहे. तर अशा प्रकारे आपण गूळ व्यवस्थित किसमध्ये मिक्स करून घेणार आहोत आणि या गुळाला छान प्रकारे पाणीसुद्धा सुटतं. त्यानंतर याच पाण्यामध्ये आपण हा पूर्ण किस व्यवस्थित शिजवून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता अगदी दोन ते तीन मिनिटांनंतर गुळाला छान प्रकारे पाणी सुटतं, कारण कैरीमध्ये जो ओलावा असतो त्यामुळे गुळाला व्यवस्थित पाणी सुटतं आणि ह्याच पाण्यामध्ये आपण कैरी छान अशी शिजवून घ्यायची आहे. शिजल्यानंतर या कैरीला खूप छान चव येते, सुगंध येतो आणि त्यामुळेच ही कैरी वर्ष ते दोन वर्ष आपण टिकवूसुद्धा शकतो. तर साधारणतः दहा ते बारा मिनिटांपर्यंत आपण ही कैरी मीडियम फ्लेमवर छान गुळाच्या पाकामध्ये व्यवस्थित शिजवून घ्यायची आहे. अगदी वेळेनुसार दहा मिनिटांपर्यंत आपण ही कैरी छान गुळाच्या पाकामध्ये छान शिजली गेली ना तर अशा प्रकारे मस्त अशी पिवळसर या कैरीला कलर येतो आणि छान शिजते सुद्धा. तर आता आपण चेक करून घेऊया की गुळांबा तयार झाला आहे की नाही. तर इथे तुम्ही बघू शकता अगदी ट्रान्सपरंट आपले कैरीचे काप दिसत आहेत. यावरून कळतं आहे की आपली कैरी छान मस्त शिजलेली आहे आणि अगदी परफेक्ट तयार झाली आहे. आता ही पहिली प्रोसेस होती. आता दुसरी प्रोसेस चेक करण्याची पद्धत मी तुम्हाला सांगते आहे. तर दुसरी पद्धत ही आहे की एका बोटाने आपण हा कैरीचा पाक घ्यायचा आहे आणि बघायचा आहे की एक तार चाचणी तयार झाली म्हणजे खूप कडकही नाही, अगदी तुटक एक तार चाचणी तयार झाली की समजून घ्यायचं आहे की आपला गुळांबा अगदी परफेक्ट तयार झाला आहे. तर अगदी मस्त असा गुळांबा आपला तयार झाला आहे. आता याच वेळी आपण टाकूया गॅसच्या अगदी लो फ्लेमवर पूर्ण मसाला. आपण जो मसाला तयार केला होता ना गुळांब्यासाठी तोच मसाला आपला पूर्ण टाकून द्यायचा आहे आणि हा मसाला पूर्ण आपण गुळांबामध्ये व्यवस्थित दोन मिनिटांपर्यंत मिक्स करून घ्यायचा आहे. मिक्स व्यवस्थित झालं की मस्त असा गुळांबा तयार होतो. दोन मिनिटांपर्यंत आपण व्यवस्थित मसाल्यामध्ये हा कैरीचा गुळांबा छान मिक्स करून घ्यायचा आहे, परतून घ्यायचा आहे. अगदी वर्ष ते दोन वर्ष टिकणारा आपला गुळांबा तयार झाला आहे. आता पूर्ण थंड झाला ना की लगेच एका काचेच्या बरणीमध्ये आपण स्टोअर करून घ्यायचा आहे आणि वर्ष ते दोन वर्ष तोंडी लावण्यासाठी हा गुळांबा अगदी मजेशीर खाऊ शकतो. लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच हा गुळांबा आवडतो. लहानांच्या टिफिनसाठी असो किंवा मोठ्यांच्या टिफिनसाठी असो किंवा घरगुती जेवणासाठी असो, रेसिपी अगदी परफेक्ट तयार झाली आहे. तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर प्लीज एक लाईक नक्कीच करा. रेसिपीला नवीन असणार, चॅनलला नवीन असणार तर सबस्क्राईबसुद्धा करा. आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खात राहा आणि हेल्दी राहा.